पौराणिक काळापासून देवांची व संतांची पुण्यभूमी म्हणून प्रसिद्ध असलेलं पुरंदर तालुक्यातील सासवड हे पुण्याजवळील एक छोटंसं शहर. येथे पाहायला मिळते पांडवकालीन सुंदर असं महादेवाचं संगमेश्वर मंदिर. कऱ्हा व चांबळी म्हणजेच भोगवती या नद्यांच्या पवित्र संगमावर वसलेलं असल्याने या मंदिराला संगमेश्वर असे नाव पडले. या मंदिराकडे जाण्यासाठी चांबळी नदीच्या बाजूने एक लोखंडी पूल तयार केलेला आहे. पूल ओलांडून गेल्यावर मंदिराच्या दगडी पायऱ्या लागतात आणि त्यापुढे दिसते ते उत्कृष्ट असे स्थापत्य आणि शिल्पकलेने नटलेले संगमेश्वर मंदिर. या मंदिरात पाहायला मिळते उत्तर यादवकालीन वास्तुरचना. मंदिराच्या सुरुवातीला दर्शन होते पुरातन नंदीचे. त्याच्या समोरच तीन दगडी खांबावर उभारलेला मंडप आणि त्याच्या दोन्ही बाजूस भव्य दीपमाळा आहेत. मंडपात भव्य नंदी आहे. तसेच मंदिरातील भागात पाहायला मिळते दगडी कासव आणि मंदिरातील सुंदर नक्षीकाम. मंदिराच्या सभा मंडपात प्रवेश केल्यावर दोन्ही बाजूंना श्री गणेशाचे आणि मारुतीरायाचे दर्शनही होते. मंदिराचे हे नयनरम्य सौंदर्य मनात घर करून जाते. मंदिराच्या परिसरात सुबक असे तुळशी वृंदावनही दिसते. या तुळशी वृंदावनात वर तुळस आणि मध्यभागी शिवलिंग दिसते. तुळशीला घातलेले पाणी मध्यभागी असलेल्या महादेवाच्या पिंडीवर पडते. किती सुंदर रचना आहे नाही? सासवड भागात अशी अनेक मंदिरे आहेत. त्यापैकी महत्त्वाचे असे हे मंदिर सुमारे सातशे वर्ष जुने आहे, म्हणजे साधारण तेराव्या शतकाच्या उत्तरार्धात बांधलेले आहे. संपूर्ण दगडात बांधलेले हे भक्कम मंदिर आजही तटस्थ उभे आहे. पण हे मंदिर कोणी बांधले याबद्दल उल्लेख मात्र आढळलेला नाही. मंदिरात प्रवेश करण्यासाठी मुख्य प्रवेशद्वाराव्यतिरिक्त आणखीन दोन प्रवेशद्वार आहेत. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात महादेवाची पिंड आहे, जिथे सासवडमधील अनेक भक्त रोज दर्शनासाठी येत असतात. मंदिराच्या दक्षिणेला घाट आणि कऱ्हा नदीचा तीर आहे. या तीरावर खडकेश्वर आणि सतीची मंदिरे आहेत. संगमेश्वर मंदिराचे दर्शन घेऊन तुम्ही या मंदिरांचं दर्शन घेऊ शकता, परंतु पावसाळ्यात मात्र ही मंदिरे पाण्याखाली गेलेली असतात. या मंदिराचे सौंदर्य पाहण्यासाठी आणि महादेवाचे दर्शन घेण्यासाठी एकदा तरी या मंदिरात नक्की भेट द्यावी. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि तुम्हाला कुठल्या मंदिराबद्दल जाणून घ्यायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.